भद्रावती तालुक्यातील माजरी पाटाळा क्षेत्रातील वरोरा वणी महामार्गाच्या उड्डाणपुलावर भीषण अपघात सकाळी 11 वाजताच्या दरम्यान झाला. यात एका युवकाचा जागीच मृत्यू झाला. ही घटना हिट अँड रन असल्याची शक्यता नागरिकांनी दर्शवली आहे. या अपघातात गिरीश अशोक ढवस हा वरोरा येथून वणीकडे जात असताना पाटाळा वर्धा नदीच्या पुलावर वणीकडून वरोराकडे जाणाऱ्या ट्रकने राजकुमार दशरथ कैथल यांनी आपल्या ताब्यातील ट्रक विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवून मोटारसायकलला समोरून जोरदार धडक दिली. अपघातादरम्यान गिरीश हा गंभीर जखमी होऊन पडला असता शेंबळ येथील टोल नाक्यावर असणारी रुग्णवाहिकेला घटनास्थळी असणाऱ्या नागरिकांनी बोलावले. गिरीशला उपजिल्हा रुग्णालय वरोरा येथे हलवले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान माजरी पोलिसांनी पाठलाग करून अपघाती ट्रक वरोरा हद्दीतून ताब्यात घेतला. चालकाला नागरिकांनी मारहाण केल्याने आरोपीस चंद्रपूर येथील जिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी रेफर केले.